मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेसाठी कलश डेकोरेट कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या कलशच्या डेकोरेशनसाठी आपल्याला दोन नवीन कोरे ब्लाऊज पीस लागणार आहेत. माझ्याकडे जे अवेलेबल होते ते दोन ब्लाऊज पीस मी इथे घेतले आहेत. आता या कपड्याला आपल्याला एकसारख्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. एकसारख्या प्लेट्स टाकून झाल्यावरती या दोन्ही ब्लाऊज पीसच्या काठाला सेफ्टी पिनने असे पॅक करून घेतले. या कलशला हाईट देण्यासाठी मी इथे दोन तांब्याची भांडी एकावर एक ठेवून घेतली आणि वरच्या भांड्याच्या बॅक साईडला एक छोटा पाईप बांधून घेतला. हवं तर तुम्ही छोटी कळशी पण यूज करू शकता. या दोन ब्लाऊज पीसपैकी एक ब्लाऊज पीस असे लावून घ्यायचे आणि याच्या प्लेट्स हाताने छान ॲडजस्ट करून घ्यायच्या, म्हणजे या साडीला छान फिनिशिंग येईल. खालचे ब्लाऊज पीस व्यवस्थित ॲडजस्ट करून झाल्यावरती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याच्या वरच्या साईडला असे दुसरे ब्लाऊज पीस लावून घ्यायचे आणि या ब्लाऊज पीसच्या प्लेट्स एकसारख्या अरेंज करून घ्यायच्या. अशा प्रकारे दोन्ही ब्लाऊज पीस असे लावून झाल्यावरती देवीचा मुखवटा लावून आपण याला आपल्या चॉईसनुसार ज्वेलरीने डेकोरेट करू शकतो.